हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज मी उठले होते थोडेसे लेट, कारण की दक्षूच्या स्कूलला होती सुट्टी. कारण की त्यांचे स्कूलमधले कोणी टीचर वगैरे आहेत वाटतं की त्यांची डेथ झालेली होती, त्या कारणानुसार पोरांना आज सुट्टी दिलेली होती. तर मी पण विचार केला की चला मी पण थोडासा अर्धा एक तास जास्त आराम करून घेते, झोपून घेते. मग मी उठले सात वाजेला. मी लवकर उठले नाही कारण की सुट्टी होती, मग काय आपला निवांत आवरायचं. मग मी सात वाजेला उठले, केस वगैरे व्यवस्थित बांधून घेतले, पाच मिनटं मस्त मसाज केली आणि मग आज सगळं निवांत चालणार होतं. मला घर मला करायची होती घराची क्लिनिंग. खूप दिवसापासून मला क्लिनिंग करायला वेळच भेटत नाही आहे. यूट्यूब यूट्यूबचे व्हिडिओ, लाईव्ह, इंस्टाग्रामचे व्हिडिओ, यूट्यूबला शॉर्ट व्हिडिओ, you यूट्यूबचे लाँग व्हिडिओ, त्याच्यामध्ये एडिटिंग, मला स्वतःसाठी पण वेळ भेटत नाही आहे मित्रांनो. एवढं बिझी शेड्यूल झालं आहे. तर आज मला वेळ भेटला, मी विचार केला की चला आज आपण मस्त घराची क्लिनिंग करूया. तर सकाळी मी उठली आणि दक्षूला जवळ घेतलं आणि त्याला सांगितलं की आज तुला स्कूलला सुट्टी आहे. तर तो खरंच खूप खुश झाला, कारण की पोरांना स्कूलला सुट्टी दिली म्हणजे त्याचं इच्छाच होती की पप्पा प्लीज टीचरला सांगा ना मला सुट्टी घ्यायला म्हणून. तर त्याला आपोआपच सुट्टी भेटले. चला ठीक आहे, त्याच्यामुळे तर माझं पण घरातले कामं होतील. कसं आहे, त्याला घ्यायला जायचं, सोडायला जायचं, त्याचा टिफिन वगैरे, त्याच्यात वेळ जातो. आज मी निवांत स्वयंपाक करणार आहे बारा वाजेला आणि लाईव्ह पण मी आज दोन वाजेला घेणार आहे, कारण की घरातली क्लिनिंग पण इम्पॉर्टंट आहे. नुसते व्हिडिओ काढून चालणार नाही, घरा घरातल्या पण गोष्टी बघाव्या लागतात. तर इथं मी पहिले तर गरम पाणी पिते, ते सगळ्यांना माहितीच आहे. आणि मग मी पहिले गरम पाणी पिऊन घेतलं. त्याच्यानंतर मला कॉफी प्यायची इच्छा होत होती, कारण की वातावरण खूप थंड होतं आणि मस्त पाऊस पण चालू आहे बाहेर. तर विचार केला की चला मस्त गरमागरम कॉफी बनवूया. तर इथं मी कॉफी बनवत आहे आणि दक्षूची गडबड, दक्षूने सकाळी उठल्याच बरोबर पहिले बनाना घाला खाल्ला, ब्रश वगैरे काही केला नाही बरं का मित्रांनो. जेव्हा तो आंघोळीला बसतो ना त्यावेळेसच मी त्याचा ब्रश वगैरे करून देते, पण त्याने उठल्या उठल्याच बनाना खाल्ला. चला ठीक आहे, तो लहान आहे, या सगळ्या गोष्टी चालत असतात. तर इथं मी पाणी वगैरे पिलं आणि कॉफी पण मी आता ठेवलेली आहे, पाणी पिलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर मग मी आता जे रॅकवरचे जे बरण्या आहेत तर ते हा छोटासा रॅक आहे तो मी क्लीन करणार आहे, कारण की किराणा भरलेला आहे तर मला त्या त्याच्यामध्ये सगळे कडधान्य भरायचे आहेत. मग विचार केला की क्लिनिंग छोट्याशा रॅकपासूनच करावी. त्याच्यात सगळ्या ज्या बरण्या आहेत त्याच्यात जे सामान आहे पहिले ते मी दुसऱ्या डब्यांमध्ये काढून ठेवते, कारण की वातावरण बाहेर खूप थंड आहे आणि मला असं वाटतं की जे कडधान्य आहे ते खराब नको व्हायला, म्हणून मग मी डब्यांमध्ये ते सगळं कडधान्य पहिले भरणार आहे. बरण्यांमध्ये जेवढ्या जेवढ्या वस्तू आहेत तेवढ्या वस्तू तर आता काही जास्त नाहीत कडधान्य, आणि जेवढं आहे तेवढं मी डब्यात ठेवणार आहे. इथं माझी कॉफी पण रेडी झालेली होती, कॉफी मी गाळून घेतले. त्याच्यात आहे ना जे दुधाची साय असते ना तर ती वरती येते, मग मला आवडत नाही म्हणून मी कॉफी पण गाळून घेते. आणि इथं मस्त मग मी पावसाचं पाऊस पडत होता आणि थंडगार असं वातावरण होतं, खुर्चीवर बसून मस्त पहिले कॉफी पिऊन घेतली आणि मग विचार केला की त्याच्यानंतर आपले सगळे घरातले कामं आवरावे. क्लिनिंग करायचे आहे तर सगळे कपडे पण खराबच होणार आहेत, म्हणून मग मी आपले नाईटीवरच सगळे <laughs> कामं केलेले आहेत, कामं करणार आहे आजचे मी. तर इथं मस्त कॉफी पिली आणि बाहेर मस्त पाऊस पण पडत होता. दक्षला मी दूध दिलेलं आहे गरम करून, त्याने दूध पिलेलं आहे. मम्मा म्हटलं मला कॉफी दे ना, मग त्याच्यात मी त्याला थोडीशी कॉफी टाकून दिली, पण दूध टाकलेलं होतं. आणि मग त्याच्यानंतर कॉफी वगैरे पिली आणि फायनली मला खूप असे कामं आहेत आज आणि त्याला मी अभ्यासाला पण बसवणार आहे. त्याला आत्तापासून कर्सिव ए बी सी डी दिलेली आहे आणि मागच्या वर्षी त्याला कर्सिव ए बी सी D नव्हती आणि टीचरने direct A to Z cursive A B C D small आणि कॅपिटल दोघे दिलेले आहेत. मला एवढं टेन्शन झालेलं आहे. आता मी त्याच्याकडून कॅपि कर्सिव ए बी सी D कशी करून घेऊ त्या टेन्शनात मी होते. आणि इथं मी सगळे जे धान्य आहे कडधान्य ते खाली करून मी दुसऱ्या डब्यांमध्ये भरलेलं आहे, कारण की हवा लागल्याने दुस दुसरं कडधान्य खराब नको व्हायला. सगळ्या बरण्या व्यवस्थित उतरवून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर मग सगळ्या डब्यांमध्ये भरून घेतलेलं आहे. आणि छोट्या छोट्या ज्या वस्तू होत्या, मुगाची डाळ एकदम थोडीशी होती तर मग मी वाट्यांमध्येच ठेवलेली आहे, कारण की एवढे डबे नव्हते माझ्याकडे. आणि मग असंच माझा शेड्यूल, सुट्टी राहिली तर असंच काहीतरी कामं असतात. सॅटर्डे संडेमध्ये तर मला काहीच जमत नाही, कारण की ते घरी असतात ना, तर मग त्यांचा नाश्ता वगैरे आणि ते घरी राहिलेत का दक्ष पण खूप त्रास देतो. तर इथं त्याच्यावर जे पुठ्ठे टाकलेले होते ते झाडून मी व्यवस्थित क्लीन करून घेतले, कारण की आमच्या घरा घराचा जो एक प्रॉब्लेम आहे, वरून आहे ना सगळा कलर खाली पडतो, म्हणजे असे पोपडे पोपडे पडतात कलरचे आणि ते पुठ्ठ्यांवर पडतात, बरण्यांवर पडतात. आता काय करणार आहे, रेंटचं घर आहे, काही ऑप्शन नाही. म्हणतात ना ते पावसामध्ये घराला असं ओला ओला होऊन जातं ना ते, तर ओल्याने सगळं कलर बाहेर निघत आहे, पडत आहे, पण काही ऑप्शन नाही. चला रेंटचं घर आहे तर या सगळ्या गोष्टी ॲडजस्ट कराव्याच लागणार आहेत. लवकरच आम्ही स्वतःचं घर घेणार आहेत मित्रांनो. केव्हा घेणार आहेत ते लवकरच मी तुम्हाला दा सांगणार आहे, कारण की कोणत्याही गोष्टी मी तुमच्यापासून लपवत नाही. ज्या काही माझ्या लाईफच्या सुख दुःख सगळ्या काही गोष्टी आहेत तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर इथं दक्षला मी कॅट, मॅट, बॅट आणि रॅट अशा स्पेलिंगा त्याला स्कूलमध्ये आहेत, तर मी त्या स्पेलिंगा त्याला माझं काम करत करतच मी त्याच्याकडून होमवर्क घेत होते, कारण की सुट्टी होती आणि सुट्टीचा काहीतरी फायदा घेतला पाहिजे म्हणून मी त्याच्याकडून हे सगळे स्पेलिंगा लिहून आणि पाठसुद्धा करून घेत आहे. तर काही लोकांना असं वाटतं की मी मुलांकडे लक्ष देत नाही, तर नाही, मी मुलाकडे पण लक्ष देते. इथं मी त्याला अभ्यासाला बसवलं होतं आणि त्याच्यानंतर सगळ्या बरण्या मी इथं खाली केलेल्या होत्या आणि बरण्या आता मी धुवून घेणार आहे मस्त. बाहेर तर ऊन नाही, पण आता किती दिवस उन्हाची वाट बघणार आहे. खूप दिवसापासून म्हणजे एक महिन्यापासून पाऊस चालू आहे. एक तर पहिलेच पाऊस स्टार्ट होऊन गेला होता, उन्हाचा तर काही पत्ताच नाही, ऊन तर कधी आता भेटणारच नाही आहे बरण्यांना. म्हणून विचार केला की चला असंच आपण धुवून टाकू त्यांना. काय नाही, रात्रभर मी त्यांना सुकवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी मी त्याच्यात वस्तू वगैरे भरेल व्यवस्थित पुसून. म्हणून विचार केला की चला बरण्या पण धुवून टाकू. आणि काही लोक मला म्हणतात तू कंटिन्यू लाईव्ह वगैरे घेत असते, तुला किती पैसे भेटतात. मी खरं खरं सांगते, मला यूट्यूबपासून अजून एक रुपया पण आलेला नाही आणि माझा वॉच टाईम कंप्लीट झालेला आहे, चॅनल माझं मॉनिटाईज झालेलं आहे, पण पेमेंटचं अजून त्यांनी काही मला सांगितलेलं नाही. ज्या दिवशी माझं पेमेंट होईल ना त्या दिवशी मी जे मला विचारतात ना त्यांना मी पहिलं फोन करून सांगेल, बाबा माझं पेमेंट झालेलं आहे, नाच मग तू आता.
तर काय करणार आहे अशा लोकांचा मला इतका वैताग आलेला आहे. हां, तुला लय पैसा भेटत असेल, एक दीड लाख रुपये तुला तर भेटतच असतील, तुझ्या घरात नोकऱ्यांना नसतील काम करायला. ये बाबांनो, तुम्ही काय बोलतात लोकांविषयी मला खरंच काही कळत नाही. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.